देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
ब्रह्मदेवजी दिल्ली आणि आसपासच्या अनेक राज्यांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामाला सुयोग्य दिशा आणि गती देणारे श्री ब्रह्मदेवजी यांचा जन्म 15 जून 1920 या दिवशी दिल्लीजवळील नजफगड येथे झाला. त्यांचे वडील श्री नेताराम शर्मा आणि आई श्रीमती भगवती देवी. 1936मध्ये त्यांनी हायस्कूलची आणि 1940मध्ये दिल्ली विद्यापीठामधून BScची परीक्षा उत्तीर्ण केली. 1937मध्ये हिंदू महासभा भवन येथे भरणाऱ्या संघाच्या शाखेमध्ये ते जाऊ लागले आणि यानंतर त्यांचं संघकामातील समर्पण क्रमाक्रमाने वाढतच गेलं. शिक्षण पूर्ण करून त्यांनी मेरठच्या डिफेन्स अकाउंट्समध्ये नोकरी केली. तिथे एका इंग्रज अधिकाऱ्याने त्यांच्या एका छोट्याशा चुकीवर तिथं काम करणाऱ्या सर्वच भारतीय कर्मचाऱ्यांच्याबद्दल अत्यंत अभद्र शब्दप्रयोग केले. त्याचा राग येऊन त्यांनी तात्काळ ती नोकरी सोडली आणि दिल्लीला येऊन सेना मुख्यालयामध्ये ते काम करू लागले. परंतु इथेही नोकरीमध्ये त्यांचं मन रमेना. 1943मध्ये मेरठच्या संघशिक्षा वर्गात प्रथम वर्षाचं शिक्षण घेऊन ते तिथूनच प्रचारक म्हणून बाहेर पडले. त्यांच्या या निर्णयामुळे घरातील मंडळी नाराज झाली.
वडील तर म्हणाले, आता यापुढे मला तोंडही दाखवू नकोस. आणि ब्रह्मदेवजी खरोखरच त्यानंतर घरी गेलेच नाहीत. परंतु 16 वर्षानंतर बहिणीच्या लग्नप्रसंगी वडिलांच्याच आग्रहाहून ते उपस्थित राहिले आणि हा दुरावा अखेर संपला. प्रचारक झाल्यानंतर त्यांना सर्वप्रथम अंबाला येथे जिल्हा प्रचारक म्हणून पाठवण्यात आलं. त्यानंतर ते तिथेच विभाग प्रचारक झाले. फाळणीच्या काळात आतताई भाषा वापरून गडबड करणाऱ्यांना ते त्याच भाषेमध्ये सडेतोड उत्तर देत असत. पंजाबमध्ये कामाचा अनुभव घेतल्यानंतर 1959मध्ये त्यांच्याकडे राजस्थान प्रांताचे प्रांत प्रचारक अशी जबाबदारी देण्यात आली. राजस्थानच्या शहरी, ग्रामीण आणि सीमावर्ती प्रदेशापर्यंत संघकामाचा विस्तार करण्याचं बहुतांश श्रेय त्यांनाच जातं. दरवर्षी प्रत्येक जिल्ह्यात त्यांचा प्रवास होत असे आणि पुढे प्रत्येक तालुक्यांपर्यंत ते पोहोचत असत. यामुळे प्रचारक संख्या कमी असूनही राजस्थानच्या शाखांमध्ये संख्यात्मक आणि गुणात्मक वृद्धी खूपच चांगली झाली. आणीबाणी संपल्यानंतर त्यांना दिल्ली, हरियाणा, पंजाब, राजस्थान, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर हे सर्व प्रांत मिळून होणाऱ्या उत्तर क्षेत्राचे क्षेत्रप्रचारक अशी जबाबदारी देण्यात आली. ते सदैव हसतमुख असत. ते सरळ स्वभावाचे होते. अनुशासन आणि कामाच्या बाबतीत मात्र ते अत्यंत कठोर होते. कार्यकर्त्यांच्या बरोबरच त्यांच्या कुटुंबातील सर्वांचीही ते काळजी घेत असत. त्यांचं भाषण अतिशय भावपूर्ण, तितकंच तर्कशुद्ध आणि ओजस्वी होत असे. स्वाभाविकच मन बुद्धीला थेट भिडत असे. त्यामुळेच कार्यकर्ते त्यांचं भाषण ऐकण्यासाठी सदैव उत्सुक राहत असत. 1977 ते 89 पर्यंत 12 वर्ष ते क्षेत्रप्रचारक राहिले. 1989 नंतर त्यांची प्रकृती प्रवासाला साथ देईनाशी झाली. तेव्हापासून ते विश्व हिंदू परिषदेच्या केंद्रीय कार्यालयात राहू लागले. परिषदेचे केंद्रीय मंत्री या नात्याने त्यांच्या अनुभवाचा लाभ सर्वांना मिळाला.
कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तीप्रमाणे ते तिथे राहणाऱ्या सर्व प्रचारकांशी, पूर्णवेळ कार्यकर्त्यांशी आणि सेवक वर्गाशी अतिशय आत्मीयतेने बोलत असत. त्यांच्याशी स्नेहाने वागत असत. झंडेवाला कार्यालयामध्ये होणाऱ्या कार्यक्रमात ते जेव्हा जुन्या मित्रांना भेटत असत तेव्हा हसत हसत हात जोडून नमस्कार करत अत्यंत विनम्रतेने जरा या पामराकडेही लक्ष असू द्या असं म्हणत असत. त्यांच्या मनात संघकार्याची आणि देशभक्तीची उर्मी इतकी प्रबळ होती की त्यांना हृदयविकाराचा धक्का बसल्यानंतरही त्या बेशुद्धावस्थेमध्ये ते धनधान्य पुष्पभरा हे बांगला गीत गात होते. शेकडो प्रचारकांचे प्रेरणास्त्रोत आणि हजारो कार्यकर्त्यांना देशधर्मासाठी जगण्याचा मंत्र देणारे ब्रह्मदेवजी यांचं 24 फेब्रुवारी 2002 या दिवशी दिल्लीमध्ये देहावसान झालं. ब्रह्मदेवजी संघकार्याशी पूर्णपणे एकरूप झाले होते. त्यांच्या स्वभाव वैशिष्ट्यांच्या, लोकसंग्रहाच्या आणि ओजस्वी भाषणांच्या आठवणी स्मरणीय निश्चित राहतील.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.